नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Ak all content मध्ये. आज मी तुम्हाला संक्रांत स्पेशल भोगीची भाजीची रेसिपी सांगणार आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी सगळ्या भाज्या घालून मिक्स भाजी केली जाते. या ऋतूमध्ये मिळणाऱ्या हंगामी भाज्या घालून ही भाजी तयार होते. पण बऱ्याचदा भाज्यांचं प्रमाण चुकलं तर मिक्स भाजीची चव बिघडते. कधी कधी एखादा पदार्थ खूपच उग्र लागतो तर कधी कधी भाजीला चांगला स्वाद येतच नाही. असं होऊ नये म्हणून नेमकं काय करावं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि ही मिक्स भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी देखील सांगणार आहे आणि करताना काय काळजी घ्यावी याविषयी काही टिप्स देखील देणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिला आपण पाहूया साहित्य काय लागणार आहे. तर एक वाटी मटार, अर्धी वाटी कोवळे हरभरे, अर्धी वाटी ताजी तूर, पाव वाटी वाल्याच्या शेंगा, अर्धी वाटी भिजवलेले शेंगदाणे, अर्धी वाटी घेवड्याच्या शेंगा, अर्धी वाटी गाजराचे तुकडे आणि एक एक वांगं, बटाटा, कांदा आणि टॅमॅटो, पाच ते सहा बोरं, उसाचे छोटे छोटे पाच ते सहा तुकडे. वाटण करण्यासाठी दोन चमचे किसलेले खोबरं, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ, एक टीस्पून खसखस, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा आल्याचे तुकडे, दोन टेबलस्पून कोथिंबीर, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, तीन ते चार हिरव्या मिरच्या, चवीनुसार लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ. आता पाहूया कृती. तर सगळ्यात आधी कढई गॅसवर गरम करायला ठेवा आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून सगळ्या भाज्या परतून घ्या. वाटण करण्यासाठी जे पदार्थ आहेत ते थोडेसे भाजून घ्या आणि थंड झाल्यावर मिक्सरमधून फिरवून त्याचं बारीक वाटण करून घ्या. आता कुकर गॅसवर गरम करायला ठेवा. त्यात थोडं तेल घालून फोडणी करून घ्या. यानंतर वाटण घाला आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्या. त्यामध्ये तिखट, गरम मसाला घाला. वाटणाला पाणी सुटलं की मग परतून घातलेल्या भाज्या घाला. थोडेसे तीळ घाला आणि भाज्या बुडतील एवढं पाणी टाका. चवीनुसार मीठ घालून कुकरचं झाकण लावून घ्या आणि एक किंवा दोन शिट्टी होऊ द्या. अतिशय चवदार अशी भोगीची भाजी तयार झाली. कुकरच्या जादा शिट्ट्या घेणं टाळावं. तर कशी वाटली तुम्हाला भोगीच्या भाजीची मी सांगितलेली रेसिपी? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.